नमस्कार मित्रांनो, शिवा चोवीस सप्टेंबर भागामध्ये आजी आणि अप्पर पाठलाग करत असतात. आजी थकून म्हणते, मेल्या अजून किती लांब आहे? अप्पर म्हणतो, आजे आलंच, पण आपल्याला कोणी ओळखणार नाही ना? ती म्हणते, अरे कोणाच्या बाची टप्पर आपल्याला ओळखायची? पण अप्पर एवढ्या लवकर तिन्ही सांज झाली. तो म्हणते, आजे गॉगल काढ. ते थोडेसे पुढे जातात. अप्पर म्हणतो, ए आजे ए आजे, ही दिव्याच आहे ना आपली? आत्ता आजी बघून म्हणते, ही तर भांडे घासते आणि आपल्याला सांगत होती माझं यू ये माझं त्यू ये. अप्पर हसून म्हणतो, सगळ्या गावाची भांडी घासते की काय? तेवढ्यात दिव्या उठते आणि बादली भरत असते. अप्पर म्हणतो, आजी ही कुठं निघाली? आता दिव्या सार्वजनिक टॉयलेटमध्ये जाते. आजी म्हणते, तिथं आल्यानंतर लय नाटकं करत होती, मला त्याची सवय, काय म्हणतात त्याला ते कमोड की फिमोड, आणि आता इथं बघ. तेवढ्यात दिव्या परत मागे येते. आता आजोबा येतात. आजी आणि अप्पर पटकन लपून बसतात. आजोबा म्हणतात, चला चला बॅगा भरा. दिव्या घाबरून म्हणते, काय झालं आजोबा? ते म्हणतात, नाही मी तुम्हाला काही मदत करणार नाही. चंदन म्हणतो, काय झालं आजोबा, काही चुकलं का आमचं? आजोबा म्हणतात, चला चला बॅगा घेऊन या. आता चंदन पटकन बॅग आणतो. दिव्या म्हणते, आजोबा मी तुमच्यासाठी खीर करू का? आजोबा म्हणतात, खीर? ती म्हणते, हो ठेचा पण करते. ते म्हणतात, खीर आणि ठेचा एकत्र? आता चंदन पाय पकडून म्हणतो, आजोबा माफ करा ना. आता दिव्या पण पटकन पाय पकडते. ते चंदनला म्हणतात, तुला वाटतं ना की तुझ्या आईबापाला मी समजावं, तर मग मी सांगतो ना तसंच करायचं. चंदन म्हणतो, हो हो करतो ना, ते खीर आणि ठेचा दोन्ही पण करतो. आजोबा म्हणतात, चला नाईन्टी घेऊन या. चंदन म्हणतो, आजोबा त्याला नाईन्टी नाही म्हणत, ब्लॅक टी म्हणतात. आता तो गोंधळतो आणि म्हणतो, हो हो तेच ते. चंदन म्हणतो, दिव्या ब्लॅक टी म्हणजे काळा चहा. दिव्या रागात म्हणते, माहिती आहे मला. आजी म्हणते, हा म्हातारा माझ्या पुरीला त्रास देतो, थांब बघतेच त्याच्याकडं. अप्पर ओढत म्हणतो, आजी आजी थांब, अगं काय करती, तू जर पुढं गेली तर सगळं भांडं फुटणार, आपल्याला अजून माहिती करून घ्यायची ना. आजी म्हणते, होय होय. आता दोघं पुन्हा बघायला लागतात. तेवढ्यात आवाज येतो. अप्पर बघतो तर आजी रडायला लागते. तो म्हणतो, अगं तुला काय झालं? ती म्हणते, माझं लेकरू एवढं काम करतंय. अप्पर हसत म्हणतो, लेकरू काय साधंसुद्धा नाही आहे. ती म्हणते, ठीक आहे ठीक आहे. सीता येते. तेवढ्यात भाऊ, आशू, संपदा आणि शिवा हसत असतात. ती म्हणते, काय झालं हसायला? संपदा म्हणते, जोक, शिवाने मस्त जोक सांगितला. आता सगळेच पुन्हा हसायला लागतात. सीताई म्हणते, कसला जोक? भाऊ म्हणतात, सीता तू ऐकलं ना तू पण खूप हसशील. हा शिवा सांग सीताईला. शिवा म्हणते, काय भाऊ? आता चौघं पुन्हा हसायला लागतात आणि निघून जातात. सीताई म्हणते, ह्या शिवाने ना माझाच जोक केलाय.
सगळे ब्रेकफास्ट करायला बसतात. सीता म्हणते, मी बसलं तर चालेल ना? नाही म्हणजे तुम्हाला काही जोक बी करायचे असतील तर. शिवा खुर्ची ओढत म्हणते, सीताई ही खुर्ची तुमचीच आहे आणि तुमच्यासाठी मस्त उपीट बनवलं. आता सीता स्माईल करते आणि बसते. संपदा म्हणते, मी काय म्हणते, आपण रात्री मस्त बाहेर जेवायला जाऊया. सगळे म्हणतात, हो हो जाऊया जेवायला. संपदा बोलते, त्यानंतर आईस्क्रीम पण खाऊया. शिवा म्हणते, हो हो खाऊया ना, मला खूप आवडते. माझे बाबा होते ना तेव्हा मला गाड्यावर आईस्क्रीम खायला घेऊन जायचे. तो कोण नसतो का तो खायचो आम्ही. कीर्ती म्हणते, छी, आमच्या घरामध्ये गाड्यावरची आईस्क्रीम कुणीही खात नाही. शिवा म्हणते, तुम्ही एकदा खाऊन तर बघा, मस्त असते, मी घेऊन जाईल तुम्हाला. इकडे आजोबा बाहेर पडतात. आजी आणि अप्पर त्याचा पाठलाग करायला लागतात. पण अप्पर आणि आजीची तुतू मैमय चालू होते तेवढ्यात आजोबा गायब होतात. अप्पर म्हणतो, आजे तुझ्यामुळे गायब झाला म्हातारा. आजी म्हणते, थांब, त्या म्हाताऱ्याला मी शोधून काढते. ती पुढे जाते. तेवढ्यात आजोबा झाडामागून निघतात आणि अप्परला म्हणतात, काय माझा पाठलाग का करत होतास? आता अप्पर तत मम करायला लागतो. तेवढ्यात आजी समोर म्हणते, काय रे अप्पर? आता आजोबा आजीला बघून फिदाच होऊन जातो. तो अगदी पायापासून डोक्यापर्यंत आजीला बघत असतो आणि एवढंच नाही तर स्वप्न पण बघतो तिच्यासोबत लग्न झालेलं. आजी म्हणते, याला काय झालं? शिवा घराच्या बाहेर येते आणि वाट बघत असते. तेवढ्या तिचे दोन पंटर येतात. त्यांच्या हातामध्ये दोन पिशव्या असतात. ते म्हणतात, शिवा हे घे, पण कशाला पाहिजे होतं? शिवा म्हणते, नंतर सांगते हा, thank you thank you. ते म्हणतात, शिवा तू आणि thank you? ती म्हणते, हो रे, काही पण नका बोलू, खरंच thank you. बरं ऐका, तुम्ही पटकन पळा, कोणी बघितलं ना लोचा होईल. रॉकी आणि संपदा अभ्यास करत असतात. संपदा रॉकीकडे बघत असते. तो म्हणतो, माझ्याकडे काय बघते, माझ्या तोंडावर लिहिलेलं आहे का? आता संपदा मोठ्याने हसायला लागते. लक्ष्मण येतो आणि हळूच बघतो. पुढे येऊन म्हणतो, का हसत होता तुम्ही दोघंजणं, का हसत होता? संपदा म्हणते, बाबा काय झालं? तो नव्हता हसत, मी हसत होते. तो म्हणतो, हा तू का हसत होती आणि तुम्ही अभ्यासच करताना? संपदा म्हणते, बाबा अभ्यासच करणार, दुसरं काय करणार? लक्ष्मण म्हणतो, तुम्हाला पाणी आहे का? रॉकी म्हणतो, नाही ना. संपदा तू घेऊन ये. लक्ष्मण म्हणतो, नाही नाही मी घेऊन येतो ना. तो जातो पाणी आणि खायला घेऊन येतो आणि म्हणतो, पाणी पण प्या आणि खा. संपदा म्हणते, हो बाबा आम्ही आत्ता अभ्यास करतो, नंतर खातो हा. पण लक्ष्मण मात्र तिथेच घुटमळतो, कारण त्याला दोघांवर संशय येत असतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.